चल गंदू. अरे, एवढं कोण पीठ खातं का? दे. अय्या, मला ढकलतो हात, दे इकडे. म्हातारी येईल ना म्हातारी, आणि म्हातारी घेऊन जाईल मग तुला. असं आईला ढकलायचं. दे दे, नाही तर म्हातारी घेऊन जाईल ना तुला. दे इकडे दे. हा? खाली शेरू आहे, शेरू. हा, शेरू कसा करतो? बोलवतो. शेरूला द्यायला जातो मग तू? जातो शेरूला? एवढं नाही खायचं बाळा. शेरूला द्यायला जातो तू? मग ते म्हातारीला ते बघ, तिकडे म्हातारी आहे. हा, म्हातारी आहे खाली, माहिती आहे तुला? म्हातारीला देऊ ते पीठ मग का तुला देऊ म्हातारीकडे? काय करू? दे इकडे. एवढं नाही खायचं पीठ. तू शहाणा आहे ना? नाही, तू वेडा आहेस. दे दे इकडे बाळा. बोलू म्हातारीला? म्हातारीला बोलू? हा, म्हातारीला बोलू का? दे, शहाणा आहे ना माझा बाबू. दे दे. ओ शी, पीठ नाही खायचं. <laughs> गंदू, दे. शहाणा आहे ना माझा बाबू. दोन दोन नाही, त्याच्यामध्ये उंडू असतात, माहिती आहे का तुला? हा, नको दे. म्हातारी, ए म्हातारी, बघा शिवांश ऐकत नाहीये. बघा ते बघ, तिकडून म्हातारी बघते. ए बघ, ह्याला घेऊन जा. ऐकत नाहीये हा मामाचं, त्याच्या आईचं ऐकत नाहीये बघ. या, ते बघ, बघते ती. हा, तिने बघ काय केलं. पीठ देत नाहीये बघ हा मला, ऐकत नाहीये माझं.
ती विचारते येऊ का म्हणून. येऊ दे शिवांश. ती विचारते पण तिकडून येऊ दे, येऊ दे का विचारते, येऊ का मी? ती आली म्हातारी. ते बघ, ते बघ, तिकडून खिडकीतून आली, खिडकीतून. अरे ह्या नाही, किचनच्या खिडकीतून. ते बघ तिकडून आली ती. मग आली ना, आली ना. मग दे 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 दे, पीठ दे, पीठ दे.